बल्ल्यानी परिसरात एक कोटी साठ लाख रुपये कामांचा शुभारंभ झाला माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याने हे सिद्ध झाले महापालिका प्रभाग क्रमांक अकरा बल्ल्याने येथील माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याने बल्ल्याने परिसरातील रस्ते व गटारे विकास कामांकरिता एक कोटी साठ लाख रुपये निधी प्रशासनाकडून मंजूर करण्यात आला होता बल्याणीतील नागरिकांना दिवाळीची भेट दिली आहे विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी माजी नगरसेवक मयूर पाटील नमिता पाटील राजू पाटील आरफत पाटील पा एकनाथ पवार हेमंत गायकवाड संदीप गायकवाड विनोद शिंदे यांच्यासह आदी उपस्थित होते माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी सांगितलं की बल्ल्याने आदिवासी पाडा उभारणी बौद्धवाडा मुस्लिम वस्ती इत्यादी ठिकाणे रस्ता व गटारे कामांसाठी एक कोटी सात लाख रुपये निधी मंजूर केला आहे द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज आपण सांगा सांगण्यास आनंद होतो की आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब व युवा सांस युवा सांसद माननीय श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने व येथे स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब व स्थानिक नगरसेविका नमिता मयूर पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून आज आपल्या या बल्याणी प्रभागासाठी एक करोड साठ लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून आता या थोड्या वेळापूर्वीच त्याचं भूमिपूजन करण्यात आले त्याच्यामध्ये प्रत्येक घटकासाठी हा निधी उपलब्ध करून दिला उंबरनी बौद्धवाडा असो या बौद्धवाड्यामध्ये भरपूर समस्या होत्या त्या मार्गी लावण्यासाठी तिथे पन्नास लक्ष निधी उपलब्ध करून घेतला तसेच भल्याणी आदिवासी पाडा आहे जिथे पिढी आदिवासी समाजाचे लोक राहतात परंतु आत्तापर्यंत तिथे कोणत्याही प्रकारची कामे झाली नव्हती हो तेव्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला हो तेथील रस्ते मार्गी लावण्यासाठी तिथे पस्तीस लक्ष निधी उपलब्ध करून घेतला तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर आहेत इथे मोठ्या संख्येने सर्व समाजाचे लोक राहत असतात परंतु त्या समाजातील लोकांना चालण्यासाठी व्यवस्थित रस्ते नव्हते हो छोटे गटारे नव्हते हो ती समस्या त्यांची निदर्शनास आल्यानुसार या परिसरामध्ये प्रशासनाकडून पंच्याहत्तर लक्ष निधी मंजूर करून आज त्या कामाचा भूमिपूजन झाला आणि आम्ही जे जे काम कामाचे भूजे भूमिपूजन करतो ते काम त्वरित पूर्ण केल्याच्या नंतरच दुसऱ्या कामांचे उद्घाटन करतो आणि आपण सांगू इच्छितो की इथे सर्व घटक आहेत या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी नात्याने इथे केलेले आहे आणि त्यांच्यासाठी ही एक दिवाळी भेट म्हणून आम्ही त्यांना दिलेली आहे धन्यवाद